नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आता कृषी उत्पन्न बाजार समिती धामणगाव रेल्वे याचे पाहू बाजारभाव आपण चेन्याचे. तर हर्रास झालाच आहे, आपण लेट आलो थोडंसं. हे बघा चना बघा कसा आहे. हर्रास चालू आहे, आपण पहिले हर्रास पाहू, आजचे भाव पाहू. काल भाव होते 58 पर्यंत गेला, 57 58. बाकीचे ढिगे पाहू काय भाव गेले तर. चना पहा कसा आहे, 5300 रुपयापासून भाव चालू आहे. 53, 55, 56. हा ढीग तुमचा आहे का? का भाव गेला आहे?
तो खपाचा
कपास आहे का?
कटाई मार म्हणजे
हां, काय आहे याच्यात कटाई मार.
सकाळी तुंगड असून माती दिल्या कोणत्याने हातात लागले असं तो गेला पलीकडला 5000
हा तो थोडी
5500, हा 5505.
ढीग तुमचा आहे का भुया? का भाव गेला आहे?
5570 5570.
5570. बघा शेतकरी मित्रांनो, ह्या ढीग 5570 गेलेला आहे. पावती दाखवा भाऊ थोडीशी.
काय नाव आहे तुमचं? पायजा फाटलं.
काय बनवताय तुम्ही व्हिडिओ?
हे बघा, 5570 गेला आहे चना. चना बघा, आपले शेतकरी आहे, बघून घ्या. चना चांगला आहे.
एकच माल आहे.
55-25 ना?
असंच आहे आपला माल.
हो.
बऱ्याच लोकांचे मालक भरण नाही झाली त्या.
5525.